पाथर्डी तालुक्यातील मढी गावच्या ग्रामपंचायतीने कानिफनाथ महाराजांच्या यात्रेत मुस्लिम व्यापाऱ्यांना दुकाने थाटण्यास बंदी घातली आहे. ग्रामपंचायतीने हा ठराव एकमताने मंजूर केला असून हिंदूंच्या भावना दुखावू नयेत म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय.
आता एक महिन्यावर आमची कानिफनाथांची यात्रा आलेली आहे आणि या यात्रेमध्ये बऱ्याचशा भाविकांच्या भावना तीव्र होत्या आणि म्हणून त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी ग्राम ग्रामसभेचं आयोजन केलं होतं आणि त्यामध्ये चर्चा करण्यात आली. या यात्रेमध्ये बहुसंख्य मुस्लिम व्यापारी या ज्या आमच्या गावाच्या परंपरा आलेल्या आहेत, आमच्या देवाला एक महिनाभर तेल लागलेलं असतं, त्यावेळेस आम्ही आमचा तो दुखवट्याचा कालावधी असतो, या कालावधीमध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचं तळणे, लग्न कार्य, शेतीचे सर्व कामं आम्ही बंद ठेवलेले असताना कॉट वापरत नाही, गादी वापरत नाही, असे कामं एक महिनाभर बंद ठेवतो आम्ही. पण हे व्यापारी लोक या ठिकाणी येऊन हे कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी त्यांच्या परंपरा आमच्या त्या पाळत नाहीत आणि त्यामुळे कुठंतरी या भाविकांच्या मनामध्ये एक त्यांची कुठंतरी भावनांना ठेच बसल्यासारखं या ठिकाणी वातावरण होतं आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी ग्रामसभेचा या ठिकाणी ठराव घेतलेला आहे.